Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा संध्याकाळचा टाईम आहे, सर्वांना गुड इव्हिनिंग. आणि या बघा मी आत्तापर्यंत खूप म्हणजे खूप व्हिडिओ बनवले, पण आज किचनमध्ये मी पहिल्यांदाच व्हिडिओ घेत आहे. तर बघा आता झाला आहे माझा स्वयंपाकाचा टाईम, तर मी आले आहे किचनमध्ये, एंट्री केली आहे. तर बघा आता मला बनवायची आहे कढी. तर एका ताईची कमेंट पण आली होती की ताई तुम्ही तुमचं किचन दाखवा, तुमचं रूम दाखवा. तर चला आज किचनमध्येच व्हिडिओ घेत आहे. तर मला आता बनवायची आहे कढी, तर त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे बघा, लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची. तर कढीसाठी लागणारं साहित्य घेतलं आहे मी लसूण, हिरवी मिरची आणि खोबरं. तर आता मी हे बारीक करून घेणार आहे बघा. तर बघा मी एक व्हिडिओ टाकला होता माझा मिक्सर फुटलेला. तर बघा मिक्सर मी आता असा बनवून आणला आहे, बॉडी वगैरे टाकून तोच व्यवस्थित करून आणलाय. खूप खर्च पण आला त्याला. तर चला आता मी हे मी मिक्सरनं वाटून घेते पहिल्यांदा. तर माझी मोबाईलच्या ठेवायची सोय करते पहिल्यांदा.
दे याला कशाला वाटते? आणि कढी याला कशाला वाटते? हा, कढी याला कशाला वाटते? कढी वाटायची नसते.
तर बघा मिक्सर मी हे मिश्रण मी असं बारीक करून घेतलं आहे आता. तर बघा मी आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये हे मिश्रण टाकणार आहे आणि जिरी वगैरे, जिरी आणि हळद टाकणार आहे. तर बघा हे सर्व मिश्रण मी तेलामध्ये मिक्स करून जिरी, हळद सर्व मिश्रण तेलामध्ये परतून घेत आहे. हे चांगलं परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी ताक टाकणार आहे. बघा ताकाची पिशवी आहे इकडे, त्यानंतर ताक टाकणार आहे. सॉरी, कढीपत्ता टाकायचा राहिला माझ्याकडून, कढीपत्ता मी आणला नाही, होता पण संपला. तर बघा आता मी याच्यामध्ये ताक टाकून घेतलेला आहे, ताक आणि थोडंसं पाणी मिक्स मिक्स करून. तर आता याच्यामध्ये मी कोथिंबीर धुवून थोडीशी बारीक करून त्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर त्याला उकळी आल्यानंतर थोडंसं बेसन पीठ वरून टाकणार आहे. तर मग नंतर बघा कढी कशी तयार होते ती. हाय फ्रेंड्स, तर बघा अशी काही कढी तयार आहे माझी.
इकडे टाकला आहे मी भात शिजायला आणि आता मला जायचं आहे चक्कीमध्ये दळण आणायला, त्यानंतर बनवायचं आहे बाजरीच्या भाकरी. तर चला, कढी मला आणि शंभूला खूप खूप आवडते. तर तुम कोणाकोणाला कढी आवडते त्यांनी लाईक करा व्हिडिओला. आणि यांना नाही आवडत कढी जास्त, पण घेतात ॲडजस्ट करून आमच्यामुळं, किंवा मग त्यांच्यासाठी दुसरं काहीतरी थोडंसं बनवायला लागतं. तर चला आता बनव आता भाक पीठ घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर भाकरी बनवायची आहे. तोपर्यंत बाय बाय.